नमस्कार, your recipe book आज आपण बनवतोय मऊ लुसलुशीत अशी इडली. बऱ्याच जणींची तक्रार असते की इडली मऊसूत होत नाही, तिला जाळी सुटत नाही किंवा बऱ्याच वेळेला इडली अगदी वातड तयार होते, खाताना ती खावीशी सुद्धा वाटत नाही. कधी कधी तर असं होतं की इडली जास्त स्टीम केल्यामुळे कोरडी कोरडी रुक्ष तयार होते आणि खाताना घशात अडकल्यासारखी होते. तुम्हाला सुद्धा इडली करत असताना यातली एक जरी तक्रार येत असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे, कारण इथं मी इडली करत असताना कोणत्या चुका टाळाव्यात आणि कोणत्या गोष्टी कराव्यात हे डिटेल्समध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता इडली अशी मऊसूत, भरपूर जाळी सुटलेली, टम्म फुगलेली आणि अप्रतिम अशी पांढरी शुभ्र तयार होते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा, कारण इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स जर तुम्ही व्यवस्थित वापरल्या तर इडली अगदी परफेक्टच तयार होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता थंडीचे दिवस आहेत, थंडी सुरू आहे आणि या थंडीच्या दिवसामध्ये पीठ व्यवस्थित आंबत नाही, त्यामुळे इडलीला छान जाळी सुटत नाही. तर तसं होऊ नये यासाठी थंडीच्या दिवसामध्ये खास कोणती काळजी घ्यावी म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित फर्मेंट होईल किंवा व्यवस्थित आंबवलं जाईल, हे सुद्धा टिप्स सोबत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सुरुवात करूया. इडली करत असताना स्टेप पहिली, जे आपल्याला इडलीचं बॅटर तयार करायचं आहे, तर त्यासाठी घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला भिजत घालायचं आहे. तर ते कसं भिजत घालायचं, किती वेळ भिजत घालायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला इडलीचं पीठ फर्मेंट न होण्याचं कारण असतं ते म्हणजे व्यवस्थित तांदूळ किंवा डाळ धुतली जात नाही आणि त्याला पुरेसा भिजण्यासाठी वेळ मिळत नाही. त्यामुळे सगळ्यात आधी आपण पीठ कसं तयार करायचं ते पाहूया. या ठिकाणी एक मोठं पातेलं घेतलं, यामध्ये आपल्याला घ्यायचंय चार वाटी तांदूळ. तांदूळ तुम्ही बघू शकता अगदी सपाट भरून घेतलेला आहे. आता इडलीसाठी तांदूळ घेत असताना कोणताही तांदूळ तुम्ही घेऊ शकता, फक्त ज्या तांदळाचा भात मऊसूत होतो किंवा अगदी गिच्च असा तयार होतो असा तांदूळ घ्यायचा नाही. तांदूळ घेत असताना जुना घ्यायचा, म्हणजे त्याचा भात अगदी मोकळा सडसडीत होतो असा तांदूळ शक्यतो वापरायचा. इथं तांदूळ वापरत असताना मी रेशनचा तांदूळ वापरलाय. चार वाटी आपण इथं तांदूळ घेतलाय, तर त्यासाठी आपल्याला एक वाटी उडदाची डाळ घ्यायची. डाळ मोजून घेत असताना सुद्धा जसा तांदूळ आपण सपाट मोजून घेतला होता त्याच पद्धतीने डाळ सुद्धा मोजून घेतलेली आहे. यामध्येच आपल्याला घालायचं एक टीस्पून मेथीदाणा. मेथीदाणा घालत असताना डाळीमध्येच भिजत घालायचंय, तांदळामध्ये भिजत घालायचा नाही. तर तसं का करायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेन. तर सर्वात आधी तांदूळ आणि डाळ आपण स्वच्छ असे धुवून घेऊया. त्यामध्ये भरपूर पाणी घालूया.
आता हे तांदूळ आणि डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर तांदूळ ना रेशनचा वापरलाय त्यामुळे थोडासा काळपट असतो, म्हणून याला दोन ते तीन वेळा आपल्याला स्वच्छ असं चोळून धुवून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीनं असं चोळायचं आणि धुवून घ्यायचं. याच पद्धतीने डाळ सुद्धा धुवून घेऊया. तर डाळ धुवत असताना खूप चोळून नाही धुवायची, अगदी हलक्या हाताने यावरती जी पावडर आहे तीच फक्त आपल्याला धुवून घ्यायची आहे, त्यामुळे खूप चोळायचं नाही. हे पहा, या पद्धतीनं असं हलकंसं चोळून घ्यायचं. आणि डाळ धुवत असताना फक्त एकाच पाण्याने धुवायचे, सारखं सारखं धुवायची नाही. तांदूळ मात्र आपल्याला चांगले पांढरे शुभ्र होईपर्यंत तीन ते चार वेळा धुवून घेतले तरी चालते. तर आता हे पाणी फेकून देऊयात आणि याच पद्धतीने तांदूळ फक्त आणखीन एकदा धुवून घेऊयात. तर तांदूळ आणि डाळ इथं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं. तर आता पाणी किती घालायचं, तर हे बघा, तांदूळ किंवा डाळ व्यवस्थित भिजून बोटाचं एक पेर वर येईल इतकं पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता यावर प्लेट झाकूयात. डाळ आणि तांदळावरती प्लेट झाकल्यानंतर याला आपल्याला साधारण पाच तास भिजत ठेवायचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की थंडीमध्ये पीठ व्यवस्थित फर्मेट होत नाही, तर त्यासाठी काय करायचंय, सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी डाळ आणि तांदूळ आपल्याला धुवून भिजत घालायचे. तर आता सकाळचे नऊ वाजलेत, तर तिथं बसून बरोबर पाच तास आपल्याला हे डाळ तांदूळ भिजत ठेवायचे. पाच तासानंतर म्हणजे जवळपास एक दीडच्या दरम्यान आपण याचा बॅटर तयार करणार आहे. म्हणजे मग काय होतं, पीठ आंबवण्यासाठी त्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत पुरेसा वेळ मिळतो आणि पीठ चांगलं फर्मेट होतं किंवा व्यवस्थित आंबलं जातं. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या सात किंवा आठ वाजता हे डाळ तांदूळ भिजत घातले तरी चालतील. पाच तास भिजवून घ्या आणि मग लगेच त्याचं पटकन बॅटर तयार करून घ्या. तर आता याला पाच तास भिजत ठेवूयात. चला तर मग डाळ आणि तांदूळ आपले पाच तास चांगले भिजलेले आहेत. आता याला बारीक असं वाटून घेऊ. आता या डाळीतलं जे पाणी आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं. तांदूळ आणि डाळ आपण मिक्सरमध्ये फिरवत असताना या पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. हे पाणी तांदूळ भिजवलेलं पाणी शक्यतो वापरायचं नाही. डाळ भिजवलेलं पाणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच पाण्याचा वापर करून आपल्याला तांदूळ आणि डाळ दोन्ही मिक्सरमध्ये चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. कारण उडीद आणि मेथी दाणा दोन्ही उष्ण असतं, त्यामुळे ते भिजवलेलं जे पाणी आहे ते आपण जर मिक्सरमध्ये वाटण्यासाठी वापरलं तर पीठ चांगलं फर्मेट होण्यासाठी मदत होते. तर आता आपल्याला काय करायचंय की जी डाळ आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. डाळ वाटत असताना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा, त्यामुळे असा झारा वापरायचा, म्हणजे त्यामुळे काय होतं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघून जातं.
आता हे डाळ भिजवलेलं पाणी अगदी थोडंसं वापरायचं, साधारण एखादा चमचा. आणि ही डाळ आपल्याला अगदी बारीक स्मूथ अशी वाटून घ्यायची आहे. लक्षात घ्या, डाळ आणि तांदूळ वाटत असताना डाळ आपल्याला अगदी बारीक स्मूथ अशी वाटून घ्यायची आहे आणि तांदूळ मात्र आपल्याला थोडेसे रवाळ जाडसर असे वाटून घ्यायचे. तर सर्वात आधी ना डाळ वाटून घ्यायची, कारण डाळ ही चिकट असते, ती मिक्सरच्या भांड्याला चिकटू शकते. त्यामुळे काय करायचं, पहिल्यांदा डाळ वाटून घ्यायची आणि मग नंतर तांदूळ वाटून घ्यायचे. आता डाळ मिक्सरला फिरवण्याआधी आपल्याला पोहे भिजत घालायचे. तर सारख्याच वाटीने एक वाटी पोहे एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचं, याच्यामध्ये पुरेसं पाणी घालायचंय आणि फक्त एकाच पाण्याने आपल्याला हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे. पोहे धुवून घेतल्यानंतर यातलं पाणी आपल्याला संपूर्ण काढून टाकायचंय आणि पोहे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं भिजू द्यायचे. डाळ इथे मी वाटून घेतलेली आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये याला काढून घेऊयात. हे पहा, या पद्धतीनं अगदी स्मूथ अशी याला मी दळून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे. तर तांदूळ सुद्धा झाऱ्याच्या साहाय्याने एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचंय आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचंय. मिक्सरचं भांडं तुम्ही पाहू शकता डाळीमुळे चिकटसर झालेलं आहे. आता याच्यामध्ये तांदूळ फिरवल्यामुळे ते संपूर्ण स्वच्छ होऊन जाईल. थोडे तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता जे भिजवलेले पोहे होते त्यातले अर्धे पोहे यामध्ये घातलेले आहेत. उरलेला डाळ आणि तांदूळ आपण तिसऱ्या बॅचला फिरवून घेणार आहे. तांदूळ आणि पोहे मिक्सरला फिरवत असताना सुद्धा डाळ भिजवलेलंच पाणी वापरायचंय आणि तांदूळ अगदी स्मूथ नाही, थोडेसे रवाळ असे वाटून घ्यायचे. तर इथं मी दोन बॅचमध्ये पुन्हा संपूर्ण तांदूळ मिक्सरला दळून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून त्याला मिसळून घेतलं, ते सुद्धा यामध्ये घालूयात. आता यानंतर पुन्हा महत्त्वाची स्टेप्स, हे जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे ते आपल्याला विस्कीच्या साहाय्याने एक तीन ते चार मिनिटं एकाच दिशेने चांगलं फेटून घ्यायचंय. तुम्हाला जर वेगळं असं नाही काही वाटलं तर तुम्ही हाताने फेटून घेतलं ना तरी चालेल, त्याच्यामुळे हाताची उष्णता यामध्ये मिक्स होईल आणि पीठ लवकर आणि चांगलं फर्मेट होईल. तर विस्कीच्या साहाय्याने मी एक तीन चार मिनिटं याला एकाच दिशेने चांगलं फेटून घेतलं. यामध्ये बरीच अशी हवा धरलेली आहे. आता हे आपलं बॅटर तयार झालंय, यावर प्लेट झाकूयात. आता पीठ तयार झालेलं आहे, दुपार आहे. आता इथून पुढे आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत हे पीठ आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. पण थंडी आहे, वातावरण थंड असतं, त्यामुळे पीठ चांगलं आंबत नाही. म्हणून काय करायचं, एखादा उबदार टॉवेल किंवा एखादी शाल घ्यायची आणि हे भांडं यामध्ये आपल्याला या पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. आणि आता हे पिठाचं भांडं आपल्याला घरातील एखाद्या उष्ण ठिकाणी ठेवायचं आहे. आणि घरामध्ये उष्ण ठिकाण कोणतं असेल तर आपल्या गॅस शेगडीच्या जवळपासची म्हणजे किचन ओट्यावरची जागा. तर आपल्याला हे रात्रभर किचनच्या ओट्यावर ठेवायचं आहे. उन्हाळ्याचे दिवस असतील तर पीठ आंबण्यासाठी दहा ते बारा तास पुरेशी होतात, पण थंडीच्या दिवसामध्ये कमीत कमी अठरा तास किंवा जास्त वेळ असेल तर चोवीस तास सुद्धा पीठ आंबवण्यासाठी दिलं तरी चालेल. चला तर मग इडलीचं पीठ भिजत घातलं होतं आपण काल रात्री, आता दुसरा दिवस आहे, आपलं पीठ चेक करूयात.
पीठ तुम्ही पाहू शकता किती छान अशी जाळी याला सुटलेली आहे आणि पीठ अगदी हलकं फुलकं तयार झालंय. अगदी परफेक्ट असं आपलं इडलीचं बॅटर तयार झालं. आता या पिठाची जाळी न फोडता हलक्या हाताने आपल्याला एकाच दिशेने याला खालीवर करून मिसळून घ्यायचंय. खूप जास्त हलवायचं नाही, अगदी हलक्या हाताने याला एकजीव असं करून घेऊयात. इथं आपलं हे इडलीचं छान असं बॅटर तयार झालेलं आहे. या तयार झालेल्या पिठापासून तुम्ही इडली, उत्तापा, आप्पे सोबतच दावणगिरी डोसा असे पदार्थ बनवू शकता. या पिठाचा कुरकुरीत असा मसाला डोसा तयार होत नाही. त्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. त्या पद्धतीचं पीठ कसं तयार करायचं हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. इडलीचं बॅटर आपलं अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. थंडीचे दिवस आहेत, खूप जास्त आंबत नाही, पण छान अशी जाळी सुटलेली आहे. तर आता हे जे पीठ आपण तयार केलेलं आहे सगळं एकदम वापरणार नाही, त्यामुळे सगळं याच्यामध्ये आपण मीठ घालायचं नाहीये. जेवढं पीठ आपण वापरणार आहे तेवढंच पीठ एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये मीठ घालायचं. तेवढंच आपल्याला पदार्थ बनवून घ्यायचा आहे. उरलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस ठेवून वापरू शकता. जर तुम्हाला सगळं पीठ एकाच वेळेला संपवायचं असेल तर सगळ्या संपूर्ण पिठामध्ये मीठ घातलं तरी चालेल. पण आता मात्र मी यातलं थोडंसं पीठ बाजूला एका भांड्यामध्ये काढून घेते. हम्म. उरलेलं पीठ आपण पुन्हा झाकून ठेवूयात. आता यामध्ये आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ. सगळं एकदा पुन्हा मिसळून घ्यायचंय. आता हे पीठ थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि इडलीच्या प्लेटला आपल्याला तेलाने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं. खूप जास्त तेल नाही लावायचं, अगदी थोडंसं, साधारण पाव चमचा तेल आपल्याला संपूर्ण साच्याला लावून घ्यायचं. तेलाने ग्रीस करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं बॅटर घालायचं. याच पद्धतीने आपण आणखीन एक प्लेट तयार करून घेऊ. या प्लेटला सुद्धा मी तेलाने ग्रीस करून घेतले. प्लेट आपण भरून घेतलेले आहे दोन्ही सुद्धा. आणि दुसरीकडे इथं इडलीच्या पात्रामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलंय, ते एकदा उघडून पाहूयात आणि प्लेट इडली पात्रात ठेवायचे आहेत. लक्षात घ्या, इडली आपल्याला स्टीमरमध्ये ठेव वाफवण्यासाठी ठेवण्याआधी इडलीच्या पात्रातलं पाणी चांगलं उकळलेलं असावं आणि मगच यामध्ये आपल्याला प्लेट ठेवायचे, म्हणजे मग ना इडलीला चांगली उष्णता मिळते आणि मग इडली पटकन फुलली जाते. इथं आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला या इडलीच्या प्लेट ठेवायच्या आहेत. इडलीच्या या पात्रामध्ये चार प्लेट बसतात, पण इथं मी दोनच प्लेट केलेल्या आहेत.
आता यावरती झाकण ठेवून साधारण आठ ते दहा मिनिटं आपल्याला ही इडली वाफवून घ्यायची आहे. त्यापेक्षा जास्त वेळ वाफवू नका, नाहीतर मग इडली काय होतं ना, खूप ड्राय होते आणि अगदी दाठरल्यासारखी होते, खाताना कशात अडकल्यासारखी होते. तर इडली स्टीम होण्यासाठी किंवा वाफवण्यासाठी आठ ते दहा मिनिटं पुरेशी असतात. तर आठ मिनिटांनंतर वाटल्यास तुम्ही एकदा झाकण काढून चेक करा, इडली जर वाफवली नसेल, चांगली शिजली नसेल तर पुन्हा एक दोन मिनिटं शिजवून घेतलं तरी चालेल. तर आता याला एक आठ ते दहा मिनिटं वाफवून घेऊया. साधारण आठ मिनिट झालेले आहेत. आपण आपली इडली चेक करूयात. इडली आपले छान वाफवले गेलेले आहेत. हवं तर असं थोडंसं बोटाने चेक करून बघायचं किंवा टूथपिकने चेक केलं तरी चालेल. पीठ आपल्या बोटाला चिकटत नाहीये म्हणजे इडली व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही प्लेट आपण यातून काढून घेऊ. इडलीची प्लेट स्टीमरमधून काढल्यानंतर लगेच यातून इडली डिमोल्ड करायची नाही, नाहीतर मग ती तुटते. त्यामुळे ही प्लेट पूर्णपणे गार करून घेऊ किंवा हलकीशी कोमट झाली तरी चालेल आणि मग यातून आपल्याला इडली काढून घ्यायची. आणखीन एक गोष्ट म्हणजे ना, इडलीच्या प्लेट ठेवत असताना ज्यावेळेला आपण ही खालची प्लेट ठेवतो, खालची जी इडली असते त्यावरती हे वरचे तीन होल येतील या पद्धतीने ही प्लेट ठेवायची. जर प्लेट ठेवताना चुकलं तर या पद्धतीने अशी इडली बिघडते. हे पहा, असे थोडेसे होल इथं पाण्याचे तयार झालेले आहेत. त्यामुळे नेहमी काय करायचं, खालची प्लेट ठेवली की त्यावरती इथं जे हे तीन होल दिसतात त्यावर वरच्या प्लेटची इडली येईल या पद्धतीनं याला ॲडजस्ट करून ठेवायचं. हे या पद्धतीनं म्हणजे ना वरच्या प्लेटचं पाणी खालच्या प्लेटवरती पडत नाही आणि असे होल तयार होणार नाही. तर आता इडली यातून काढून घेऊयात. प्लेट गार झाल्यानंतर किंवा हलक्याशा कोमट असताना यातून इडली आपल्याला काढून घ्यायची आहे. सुरुवातीला याच्या कडा वेगळ्या करून घ्यायच्या आणि मग नंतर इडली काढायची, अगदी सहज निघते. तर इथं आपण इडली तयार करून घेतलेत, पटकन सर्व करूयात. तयार झाल्या पांढऱ्या शुभ्र मऊ लुसलुशीत अशा आपल्या इडली. सांबार सोबत आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकता. खायला अप्रतिम अशा लागतात. या रविवारी नक्की हा बेत घरी आखा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून कळवत राहा. तर अशा पद्धतीने आज आपण थंडीच्या दिवसामध्ये इडलीचं बॅटर कसं तयार करायचं, त्यापासून इडली कशी करायची ते पाहिलेलं आहे. भरपूर टिप्स सोबत आजची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.